ओम साई भक्त मंडळ भटवाडी घाटकोपर सदर मंडळाच्या वतीने काल दत्त जयंती उत्सवानिमित्त कलादर्पण नृत्य आविष्कार निर्माते श्री दीपक तेंडुलकर सर यांच्या लोकनृत्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये उपस्थितीकरिता कोमल साहिल, प्राजक्ता, वैशाली विशाल यांनी सहभाग घेतला होता. प्रमुख पाहुण्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. शिवसेनेचे विभाग प्रमुख दीपक बाबा हांडे, शाखा प्रमुख श्री प्रवीण बाबू साळुंखे, समाजसेवक श्री बाळासाहेब हांडे, समाजसेवक वैभव आवटे पाटील आणि राजेंद्र पवार यांनी होम मिनिस्टर या खेळामध्ये सहभाग घेतलेल्या कलाकारांचे बक्षीस देऊन स्वागत केले. होम मिनिस्टर या कार्यक्रमासाठी दीपक तेंडुलकर, उज्ज्वला पवार मॅडम यांचं मोलाचं योगदान लाभलं. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय भोसले यांनी केले, तर सदर कार्यक्रमात तुळशीदास उर्फ बाबू मंगेकर आणि सुरेश साखरे साहेब, निखिल सुरेश साखरे तसेच दादासाहेब फाळके पुरस्कार सन्मानित actor, writer, director, filmmaker Shri Vikas Wayal यांची उपस्थिती लाभली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी विकास वायाळ, मुंबई.